दहशतीच्या छायेखाली अडकलेले जीव, मात्र याची दुसरी बाजू अत्यंत गडद होती. कारण एक निशब्द धडपड सुरू होती त्यांना वाचवण्यासाठी, पोहोचवण्यासाठी आणि एकमेकांवर श्रेय घेण्यासाठी. मदतीच्या हातांमागे दिसत होती राजकीय चाल आणि वर्चस्वाच्या स्पर्धा. आणि पाहता पाहता मदत कार्याचं रणांगण बनलं होतं श्रेय युद्धाचं मैदान. आणि याच रणभूमीत महाराष्ट्रातील दोन मोठे राजकीय गट म्हणजेच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट आमने सामने आले. हेच चित्र खरं तर महाराष्ट्रात सध्या दिसतंय. अर्थात यात महाविकास आघाडी देखील मैदानात आहेच, मात्र सत्तेच्या बाजूने वाढलेला राजकीय श्रेयवाद पहलगामच्या घटनेनिमित्त आणखीनच अधोरेखित झाला. त्याच श्रेयवादाचा घटनाक्रम आणि त्याचे राजकारणावर पडणारे पडसाद हा मुद्दा घेऊन मी आज पुन्हा एकदा तुमच्या समोर आली आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये घडलेला भीषण दहशतवादी हल्ला संपूर्ण देशाला हादरवून गेला. बेछूट गोळीबारात सव्वीस हिंदू पर्यटकांचा मृत्यू झाला, त्यात महाराष्ट्रातील सहा नागरिकांचाही समावेश आहे. या हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान तणाव पुन्हा उफाळला आणि देशभरात संतापाची लाट उसळली. अशा भीषण संकटाच्या काळात महाराष्ट्रातील अनेक पर्यटक पहलगाममध्ये अडकले होते. त्यांना सुखरूप परत आणण्यासाठी राज्य सरकारनं तात्काळ हालचाली सुरू केल्या. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या आदेशानुसार आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांना तातडीनं श्रीनगरला पाठवण्यात आलं. महाजन यांनी जम्मू काश्मीर प्रशासनाशी समन्वय साधून अडकलेल्या नागरिकांची सुटका करण्याचं काम सुरू केलं. दुसरीकडे या संकटाचं गांभीर्य लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतःही श्रीनगरला रवाना झाले. त्यांच्या या तातडीच्या दौऱ्यानं आणि प्रत्यक्ष मैदानात उतरून अडकलेल्या पर्यटकांशी संवाद साधल्यानं एक वेगळीच चर्चा निर्माण झाली. एकनाथ शिंदे यांनी श्रीनगरमध्ये पत्रकारांशी बोलताना म्हटलं, माझ्या इथल्या उपस्थितीने अडकलेल्या महाराष्ट्रातील नागरिकांचा आत्मविश्वास वाढला. संकटात आपल्या माणसाला समोर पाहिलं की धैर्य मिळतं, हीच भावना घेऊन आलोय. त्यांच्या या दौऱ्याचे फोटो, व्हिडिओ, मुलाखती समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. विशेषतः मुंबईतील नागरिकांमध्ये, जिथे आगामी महापालिका निवडणूक डोळ्यासमोर आहे, शिंदेंची सर्वसामान्यांचा नेता ही प्रतिमा आणखी बळकट झाल्याचं स्पष्ट दिसतं. पण मंडळी, इथंच राजकीय समीकरणं गुंतागुंतीची होतात. राज्य सरकारकडून आधीच गिरीश महाजन यांना श्रीनगरला पाठवलं गेलं होतं. मग त्यानंतर शिंदे यांचा स्वतंत्र दौरा का झाला? हा दौरा राज्याच्या नियोजनाचा भाग होता का, की शिंदे यांनी स्वतःची संवेदनशील निर्णयक्षम प्रतिमा जाणीवपूर्वक अधिक ठसवण्यासाठी स्वतंत्रपणे पाऊल उचललं? यावरूनच भाजप आणि शिंदे गटात श्रेयवादाची लढाई सुरू झाली असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या.
महाजन यांच्या आगमनानंतर काही तासात शिंदे श्रीनगरला पोहोचले. हा तातडीचा दौरा म्हणजे केवळ अडकलेल्या पर्यटकांची काळजी नाही, तर स्वतःच्या राजकीय अस्तित्वाचं भक्कमीकरण करण्याचा प्रयत्नही होता. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांनंतर उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागल्यामुळं शिंदे आता प्रत्येक संधीचा उपयोग करून स्वतःची स्वतंत्र निर्णय घेणारा नेता अशी प्रतिमा जतन करण्याचा आटोकाट प्रयत्न करतायत. यावर दुसरं मोठं राजकीय परिमाण म्हणजे devendra fadnavis यांच्या नेतृत्वातील निर्णय प्रक्रियेविषयी मंत्रालयात आधीपासूनच कुजबूज आहे. सर्व निर्णय फडणवीस यांच्याच कक्षेत घेतले जातात अशी भावना मंत्रिमंडळाच्या अनेक सदस्यांमध्ये आहे. अशातच शिंदेंचा हा स्वतंत्र दौरा म्हणजे मी देखील स्वतंत्र निर्णय घेऊ शकतो असा अप्रत्यक्ष संदेश देण्याचा प्रयत्न असल्याचं दिसून येतं. शिवाय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या काश्मीर दौऱ्यानंतर शिंदे तातडीनं पोहोचले हे विशेष लक्षणीय आहे. अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांचे संबंध चांगले राहिले असले तरी भाजपच्या प्रचंड विजयामुळे शिंदेंचं महत्त्व काहीसं कमी झालंय. अशा वेळी शिंदे यांनी तातडीनं प्रवास करून थेट संकटग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी धावून जाणं म्हणजे फक्त महाराष्ट्रातील नागरिकांसमोर नाही तर थेट दिल्लीच्या उच्च नेतृत्वापर्यंतही आपलं अस्तित्व दाखवण्याचा डाव होता. शिंदे यांचं काश्मीर प्रेम काही नवीन नाही. जून दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवनासाठी जागा मागितली होती. त्यानंतर मार्च दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र मंत्रिमंडळानं या प्रस्तावाला मंजुरी दिली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी पुन्हा एकदा याची घोषणाही केली होती. म्हणजेच काश्मीरशी एक वेगळं नातं जपण्याचा प्रयत्न शिंदे गेली दोन वर्षे सातत्यानं करतायत. संपूर्ण प्रकरणात महाराष्ट्रातील महायुती सरकारमध्ये भाजप आणि शिंदे गट यांच्यातील अंतर्गत ताण पुन्हा एकदा उघड झालाय. श्रीनगर दौऱ्याच्या श्रेयावरूनच नव्हे तर निर्णय प्रक्रियेवरूनही दोन बाजूंमध्ये अदृश्य रस्सीखेच सुरू आहे. फडणवीस यांचं नेतृत्व पक्क आहे हे कायमच ठसवलं जातं, पण शिंदे आपली स्वतंत्र जागा तयार करण्यासाठी प्रत्येक संधीचं सोनं करतायत. त्यामुळं महायुतीतील ही अंतर्गत स्पर्धा भविष्यात महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठा परिणाम करू शकते एवढं मात्र नक्की. किंबहुना भविष्यातही मुंबई महापालिकेपासून विधानसभा निवडणुकांपर्यंत या अंतर्गत संघर्षाचे परिणाम जाणवणार आहेत. फडणवीस आणि शिंदे यांच्यातील संवेदनशील संघर्षच महायुती सरकारच्या भविष्यावर प्रभाव टाकणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. एकंदरीतच संकटाच्या काळातही जर राजकीय वर्चस्वाची स्पर्धा असेल तर पुढचा महाराष्ट्राचा राजकीय पट किती धोकादायक रंग घेईल याची कल्पना लावायला फारसा विचार करावा लागणार नाही.
या एकूण पार्श्वभूमीवर कोण अधिक कार्यक्षम, कोण अधिक संवेदनशील आणि सगळ्यात महत्त्वाचं कोणाला अधिक श्रेय मिळणार यासाठी ही शर्यत सुरू आहे का? आणि राजकीय प्रतिमा तयार करण्यासाठी असे संवेदनशील प्रसंग हाताळणं कितपत योग्य, यावरील तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.